दिवस असाच आहे सारखाच आहे असाच असा काय नाही कवडी कामाला चालतो गवढी कामाला कल्लाचा पहिल्यांदाच चाल माझ्या बरोबर मतदान माता मतांशाला कशाला म्हणतोय तुला मताना तर महत्वाची समजाच आहे मी कवडी काम करणार माझं रोजगार हॅलो केला ऑर्डर दिवस मथाराच्या जागा हो मथाराच्या जागा हो लोकशाही लोकशाही देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही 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 अग हे वा मतदानाला येत नाही शिवाय मतदानाला अगदी कामं पडली ती काय काम, काम करतेस एवढी हो मतदान करायला दिवस तेच करायचं मध्या किती वेळ लागतोय खेळतात लाईनच्या मोबाईल काय सांगते मग सकाळच्या मोबाईल अगंशे काय सांगती बघी मतारा च्या जागा हो लोकशाहीचा चा जागा हो मताराच्या जागा हो लोकशाहीचा जागा हो लोकशाही लोकशाही देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही मताना आपला अर्क आहे पण आपला अर्क आहे हर काय प्रकाश काय काय ए एकदम निवाद

अरे होय बरोबर आहे हा ला यातलं एक पण जर आवडत नसेल का नाही सगळ्यात खाली हा सगळ्यात खाली नोट्या म्हणून लिहिलेलं असते बघ म्हणजे काय वरचा कोणच नाही पाचशे हजारो मिळणार नाही त्या नोटा नवर मग ना हो? न ना भाऊ म्हणजे वरचा कोणच मला आवडत नाही म्हणून खाली म्हणजे वरचा जर नाही आवडला तर खालचा नोटा करू शकतो करायचा पण मरदाराचा हरवायचा नाही आता करतो जातो की ला पण वरप कोणच ऐकायचं नाही हा लोकशाही लोकशाही देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही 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 देशाची लोकशाही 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 मिळून येत्या सात वेळेला आपलं मत द्यायचं आहे आणि आपल्या मतांचं पवित्र हक्क आपण बजावायचा आहे धन्यवाद थँक्यू वेरी